विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने महामहिम राष्ट्रपती यांना उपविभागीय अधिकारी महसूल यांच्यामार्फत तीस जून रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास निवेदन देण्यात आले. त्यामध्ये अशा आशयाने नमूद करण्यात आले आहे की उदयपूर येथे भरदिवसा नुपूर शर्माच्या समर्थनात पोस्ट करणाऱ्या व्यवसायाने टेलर असलेल्या कन्हैयालाल यांच्या दुकानात घुसून असामाजिक व्यक्तीकडून निर्घृण हत्या करण्यात आली आणि हत्येनंतर व्हिडिओ सुद्धा व्हायरल करण्यात आला. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा आव्हान देणारे व्हिडिओ व्हायरल करण्यात आला होता. या घटनेचा निषेध करीत राजस्थानचे गहलोत सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लावण्यात यावी, कन्हैयालाल हत्याकांडाची सीबीआय मार्फत चौकशी करावी, कट्टरवादी इस्लामी संघटन पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया यावर बंदी लावण्यात यावी, कन्हैयालालच्या परिवाराला पाच करोड रुपये देण्यात यावे, तसेच ही हत्याकांडाची चौकशी करून दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणीही निवेदनात करण्यात आली. तसेच निवेदन देण्यापूर्वी टावर चौकात कन्हैयालाल यांची निर्घृण हत्या करणाऱ्या धर्मोधांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून नारेबाजी केली आणि घटनेचा निषेध केला. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.